नीट बांध बाबा. काय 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 लागा
बांधतो मालक, मालक बांधतो. काय कारागीर काय राव, असं असतं काय?
काय कसं असतं काय तुझं काय तुझं काय म्हणणं आहे? हा तुझं काय म्हणणं आहे?
हा, काय कारागीर राव, काळं बिळं करायचं मस्तपैकी पांढरं शिपट झालं. कारागीर सध्याच्या कलियुगात कसा असावा?
होय हो, तुझं खरं आहे बाबा, तुझं खरं आहे. डाय करून का
सध्याच्या कलियुगात कसा दिसला पाहिजे कारागीर त्याला? हा
कलाकार कसा दिसला पाहिजे तुझं म्हणणं खरं आहे रे, पण मी डाय करून काय करू आता?
हा,
माझं त्रेपन्न वर्ष चालू आहे
तसं नाही, सध्याच्या कलियुगात शोभलं पाहिजे हो कारागीर. कसं तुझ्या पूर्ण पांढरं शिपट झाले, गोड दिसलं पाहिजे सध्याच्या युगात, कलियुगात तर.
म्हणजे. <laughs> अरे सो तू तू म्हणतोय ते सोमा खरं आहे, पण मला ती करायच नाही रे.
हा
का माहित आहे का, ह्या कलियुगामध्ये म्हाताराच कोण होईना, सगळी तरुणी झाली ती.
हा, बरोबर आहे की.
ऐंशी वर्षाचं म्हातारा सुद्धा तरुण दिसतंय. कसं माहित आहे का, केसाला काळं करतंय आणि झिंडतंय, आणि पाठीमागणे एखाद्या टायमाला जरी माणूस मागून पुढे गेला तर पुढे बघितलं तुझं तोंडाचं बोळकं झालेलं असतं आणि काळं केलेलं असतंय.
हा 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 हा.
पाठीमागणं दिसतंय तरुण, पण पुढे गेल्यावर म्हाताराच आहे. म्हणून तुला मला
नाही, तुम्ही तुम्ही सध्याच्या कलियुगात शोभलं पाहिजे हो पण.
मग तुला मला मला तुला काय सांगायचं माहिती आहे का, या तुझ्या बोलण्यावर मी तुला गाणं म्हणून दाखवतो.
हा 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 हा.
दाखवू का? तू इकडे असं समोर माझ्यासमोर तुला ऐक बी आणि आपलं सगळं शूटिंग बिटिंग होतं, युट्यूबला गा पाठवायचं गाणं.
बर बर बर, ठीक आहे.
सो मग कसं म्हणायचं का, केसाला डाय करून काय उपयोग नाही रे, म्हातारा माणूस दिसला पाहिजे.
हम्म,
आजकाल म्हातारच कोण नाही. म्हणून काय सांगायचं माहिती आहे का, हे गाणं तुला म्हणून दाखवतो.
हम्म.
आ केसाला लावून डाय आता करू मी काय, केसाला लावून डाय आता करू मी काय, सारं जीवन तुझं पिकलं, सारं जीवन तुझं पिकलं, आयुष्य जगाचं सारं हुकलं, आयुष्य जगाचं सारं हुकलं, सगळी मला बोलत्यात काय बाय आता करू मी काय, केसाला लावून डाय आता करू मी काय, केसाला काळ केसाला काळ लावून दिसतो का तरुण, केसाला काळ लावून दिसतो का तरुण, जेवण येईल का माग फिरून, जेवण येईल का माग फिरून, जग बघून हसत राय आता करू मी काय, जग बघून हसत राय आता करू मी काय, आता म्हातारा होईना कोण, आता म्हातारा होईना कोण, म्हातारा असून दिसतो तरुण, आता म्हातारा होईना कोण, म्हातारा असून दिसतो तरुण, गॉगल लावून करतो बाय बाय आता करू मी काय, केसाला लावून डाय आता करू मी काय. म्हणून सोमा मी गाणं कसं केले माहिती आहे का, माझं स्वतःचं गाणं आहे. सारं पाहून करतो गाणं, सारं पाहून करतो गाणं, कदम शाहीर लिहितो मनापासून, कदम शाहीर लिहितो मनापासून, जग असंच चालत राय आता करू मी काय, अहो केसाला लावून डाय आता करू मी काय, केसाला लावून डाय सोमा करू मी काय, केसाला लावून डाय आता करू मी काय. मी एक लोक कलावंत आहे खेड्यातला, भारत पंढरी कदम, पीरटाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
कवी, कथा, गायन, लावणी सर्व प्रकारचं मी गीतं लिहितोय, परंतु ह्या खेड्यातच खरी लोककला जन्माला येते असं माझ्या मनाला वाटतं, म्हणून मी गाणं यूट्यूबला सोडणार आहे. नमस्कार बंटी, नमस्कार.